नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. हे बघा, हे आहे माझा भाऊ. तर मित्रांनो, मी जात आहे विहिरीवरती पाणी आणायला आणि सोबत माझा भाऊ देखील येत आहे पाणी आणायला.
आणि मी पण जाणार आहे.
चला मित्रांनो, तसं तर आता मी सोयाबीन सोयाबीन काढू काढू कदरून गेलोय, माझा भाऊ पण कदरून गेलेला आहे. तर मी काय करणार आहे, डायरेक्ट मारणार आहे विहिरीत उडी, पहिले प्यायला पाणी काढणार आहे. चला मित्रांनो, आता पाहुणा आहे मला.
तुला पोहणं येते का? चलो तो फिर.
हे बघा मित्रांनो, आम्हाला पाहुणं कोणच शिकवलं नाही. मी आणि माझा भाऊ जे आहे तर तळ्यावरती जायचो आणि
मी शिकवलं नाही बे,
तुला शिकवलं का? मी शिकलो आणि तू स्वतः स्वतः शिकलास.
मी होतो म्हणून वाचला ना तू. डुबला होता की एकदा?
हो, डुबल तू मी खरोखर.
हा,
हे बघा मित्रांनो, मी खरोखर डुबलो होतो एकदा. तळ काय असतंय, लय हरामखोर असतंय. इतक्या पाण्यात तुम्ही जाऊन बघा आणि बिन पोहणाऱ्याला घेऊन जा छाती इतक्या पाण्यात, पाणी त्याला आपोआप मदत वाढतंय. आणि तुम्ही पोहणार जरी असले की नाही, तिथं जाऊन थांबा, तुम्हाला आपोआप वाढतंय मधात पाणी आणि नंतर तुम्ही पोहायला लागता. याची शंभर टक्के गॅरंटी मी देतो, कारण की माझ्यासोबत असं घडलेलं आहे. चला आता मी पोहायला जात आहे आणि आम्ही स्वतःच पोहणं शिकलेलो आहे. मी आणि माझा भाऊ जायचो तळ्यावरती एका. आम्हाला नाही पप्पांना पोहणं शिकवलं आणि नाही कोणा शिकवलं, एकाला पोहणं नव्हतं. आम्ही दोघंजणच जायचो, मरलो तर मरलो, वाचलो तर वाचलो आणि शेवटी आम्ही पोहणं शिकलेलो आहे.
शिकलेलंच आहे.
तर चला आता तुम्हाला पोहून दाखवतो की माझं पोहणं कसं आहे. बघून घ्या मित्रांनो, इथं इथं जिगाळ्या चिमणीचे खोपे, सहा खोपे आहेत मित्रांनो इथं जिगाळ्या चिमणीचे. बघा इतका सुंदर खोपे आणि निसर्ग बघायला तुम्हाला.
बस बस बस.
हे बघा मित्रांनो, माझा भाऊ कोणकडे जात आहे, कोणकडे चालस रे?
सीताफळ बघायलो रे.
बर बर,
पिकलं का नाही?
पिकलेलं आहे का?
इतकं डोळे उघडले पिकले नाही रे.
पिकल्यासारखं दिसत आहे, मात्र डोळेच उघडले नाही तर.
असं येते का इकडून? ते सीताफळ एकदा बघतो, सापडे का सापडे का राहतो.
बर बर, इचू काढायचा बरोबर आहे. बघा मित्रांनो, माझा भाऊ जे आहे की नाही तर सीताफळ बघत आहे. आणि
त्या बी सीताफळ पिकलं नाही रे.
हे बघा मित्रांनो, आमच्या इकडे सीताफळाचा अशी बोंब झाली, इतके भक्का डोळे उघडले, मात्र पिकायचा ताप म्हणजे पिकायचं हेच नाही.
एवढे उघडत मित्रांनो,
बघा,
पिकलेलं नाही आणखीन.
सांग तू मी काय म्हणू लागलो.
होतेच आहे एवढे डोळे उघडेत मात्र पिकले नाहीत सीताफळ आपल्या इकडे. ते खराब होऊन चालेल मित्रांनो उन्हाच्या ना, काहीच फायदा नाही.
हां चल, उन्हाच्यानं ते खराब व्हायले तर काहीच नाही आणि खाण्यास जोगे नाहीत. इकडे बघा आपली विहीर आहे त्या तिकडं. आणि आता पहिले काय करायचं आहे आपल्याला, पाणी भरायचं आहे. पाणी पिण्यासाठी भरावं लागेल पहिले आणि त्यानंतर काय करावं लागेल, विहिरीत उडी मारावी लागेल.
अशी आहे मित्रांनो आपली जे विहीर, बघा अशी आहे. आता विहिरी तर उडी हाणायचीच आहे. तर पहिले काय करतो मी आणि माझा भाऊ विहिरीतून पाणी काढतो पिण्यासाठी, कारण की पिण्यासाठी पाणी जर काढलं नाही तर आई ढुंगणावर लाथा घालती.
चला आता मी घेतलेला आहे पौऱ्या आणि आता मी जाणार आहे खालच्या साईडला.
शेवटी मित्रांनो माझ्या भावाने नका पवऱ्याला घेतलेला आहे. तर आता काय करणार आहे, माझा भाऊ काढणार आहे पाणी.
पहिले हंडे खेळून घेतो.
हांडे फिसळून घेतो मित्रांनो, त्याच्यानंतर पाणी काढताय. बघा आपल्या विहिरीमधलं पाणी
पाण्या झाले
बघा असं आहे मित्रांनो आपल्या विहिरीतलं पाणी. मला तर हांडे हिसळायचे आहेत, म्हणजे धुयाचे आहेत.
खरं
तर आता मी धुणार आहे हांडे. पहिले बरोबर पाणी येऊ देतो. हे बघा मित्रांनो हांडे जे आहे तर मी धुणार होतो, घागर आणि हांडा मी धुणार होतो, मात्र ते काम माझ्या भावाने घेतलेलं आहे स्वतः त्याच्या जीवावर खेळून. तर चला आता ते काय करत आहे, हांडा आणि घागर हिसळत आहे. घागरीला तर हिसळलेलं आहे, हांड्याला देखील हिसळलेलं आहे. याला म्हणतात खरा मर्द.
हंडे इसळे म्हणजे का मरत असते
तसं नाही, जे काम करत नाही ते मर्द नाही, जे काम करते ते मर्द.
ते मग बस
बघा आत्ता काय करते माझा भाऊ, झपा झप पाणी काढते विहिरीतून, जस काय बाहुबलीचं भूत शिरलं त्याच्या अंगात. आपली विहीर अशी आहे आणि पाणी असं विहिरीतलं आहे. आणि असं पाणी बघून ज्याला का पोहायचा आनंद घ्यायचा असतो तर त्यांचा शौक पूर्ण करावाच वाटतो त्यांना. आणि तसंच माझा पैकी माझा बी शौक मी पूर्ण करणार आहे विहिरीत उडी मारून. आणि दुसरं म्हणजे मित्रांनो तसं तर गरमी फार व्हायली, तर त्याच्यामुळं काय करणार आहे, विहिरीत उडी मारणारच आहे. शेवटी मित्रांनो माझ्या भावानी पठ्ठ्यानी दोन्ही पण हांडे आणि म्हणजे हांडा आणि घागर भरून घेतलेली आहे. बघा बघा आता पाणी कसं दिसतंय मित्रांनो. तर आता काय करणार आहे, मी मारणार आहे विहिरीत उडी.
बस. हा.
फायनली मित्रांनो, मी झालेलो आहे विहिरीत उडी मारण्यासाठी तयार. आता तुम्ही माझ्या सर्व शरीरावरती लक्ष द्या, तंगड्यापासून डोक्यापर्यंत, डोक्यापर्यंत म्हणजे डोक्याच्या केसापासून तंगड्याच्या तळपायापासून. चला आता मित्रांनो बघा फक्त तुम्ही माझी उडी, माझी जंप. तिकडं जाय ना तू, अशी इथून बरोबर दिसत नाही. डन. बघा बघा बघा
अरे यार लवकरच निघला की तू.
बघा मित्रांनो, विहिरीत उडी मारली, पोहायलो.
बेंडोक आहे ना तिथं, बेडोक.
काय बेंडूक गेला.
मजाक केली रे.
थांबा मित्रांनो, आता तुम्ही म्हणसाल तू तर डायरेक्ट आंगड्यावर उडी मारली, म्हणजे कपड्यावर उडी मारली. कपड्यावर उडी याच्यामुळेच मारली की डायरेक्ट काय कपड्यावर उडी मारल्याच्या नंतर व्हिडिओ बघायला आणखी मजा येते आणि भारी वाटते कपड्यावर उडी मारलेली. तर मी काय करणार आहे, परत पोहणार आहे. नाकात पाणी गेलेलं आहे माझ्या थोडस, कारण की उडी मारली आणि म्हणजे ओके ओके भाऊ,
आता इथून उडी मार मग. या इथे, या इथे जागा आहे उडी मारायला. एक उडी मारून शिकव.
आता इथून पण उडी मारतो मित्रांनो मी, बघा तुम्ही. तसं तर मला डोक्यावर उडी मारता येत नाही, म्हणजे असं मारतात ना ते कोणी कोणी डायरेक्ट, तशी मारता येत नाही.
सुळकी
तर सुळकी मारता येते मला, मात्र सुळकी पोटाला लागते.
सुळकी मारणार नाही.
तर आता काय करणार आहे, डायरेक्ट परत परत एक उडी मारणार.
चल मार. ये बघा मित्रांनो, दिनकर पोहत आहे बेस्ट आणि आणि मी थांबलेलो आहे इथं. ऊन झाल्यामुळे दिनकरला, दिनकरने सकाळी आंघोळ केली नव्हती, त्यामुळे आता दिनकर पोहत आहे.
मित्रांनो आता मी तुम्हाला उलट पोहून दाखवणार.
चल दाखव उलट पाहून चल.
सांगते ना, थोडासा दम आलेला आहे, मात्र थोडासा दम जातो. तर काय म्हणणार होतो मी सांगतो तुम्हाला.
हा
मी पोहणार आहे उलट, उलट म्हणजे पाठीवर, पोटावर नाही. आता बघा.
हो पाहू, भयानक मध्ये पाहू बरं.
बर बर ओके भाऊ. थोडासा माझ्या नाकात पाणी गेलेलं आहे,
नाकात जाऊ दे नाही तर कुठे बी जाऊ दे पाणी. <laughs> मात्र पाहून दाखवा आता तू.
पोहून दाखवायचंय.
हा
आता बघा माझ्या कडती.
किधर जा रहा तू? वा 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 वा, एक नंबर. थोडाच पोहला यार तू.
मित्रांनो आता मी परत वरी येणार आणि तिथून परत उडी मारणार. बघा आता तुम्ही फक्त, मी येत आहे वरी.
बराबर चढ बरं का, दमादमान.
Okay bye.
तसं तर तू है भारी, पडत नाही न- मरत बी नाही, कारण की पाहून शिकले नाही ना. एक नंबर.
हे बघा मित्रांनो, मी उलट याच्यामुळे पोहलो नाही, कारण की हे आंगडं फार मोठं आहे आणि याच्याच्याने पोहता येत नाही उलट. तर आता आंगडं काढतो आणि तिकडून उडी मारतो. बघा फक्त तुम्ही.
चल इथूनच मारणार नाही तर.
तिकडून नको रे, मला मजा येत नाही.
बरं चल मार तिकडून, मी थांबतो.
Okay,
One two three start.
हे बघा मित्रांनो, आता परत दुसरी उडी. बघा फक्त तुम्ही. आता मित्रांनो मी तुम्हाला दाखवणार आहे उलट पोहून.
काय झालं?
झालं काहीच नाही मित्रांनो, आता दाखवतो मी तुम्हाला उलट पोहून. थोडस थांबा, दम खाऊ द्या. बघा बघा बघा
एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
मित्रांनो, उलट पोहलं का नाही सांगा मला. आता बघा.
डुबून जाय, डुबून. एकदा परत एकदा उडी मारून दाखव. बाहेर रे, बाहेर ये.
ओके ओके,
तिथं तिथं तिथून उडी मार. जागा आहे ना आपली, आपली जागा आहे ना तिथं.
कुठं?
तिथून तिथून.
Okay okay. मित्रांनो मी डुबून जाण्याचा प्रयत्न करत होतो, मात्र मला काय जातही नाही.
मित्रांनो, आता दिनकर इकडून उडी मारणार आहे त्या साईडकडून, जितके की तिकडून जास्त उंच जागा आहे तर उंचावरून उडी मारणार आहे. बघूयात कशी मारते उडी.
बघा आणि व्हिडिओला लाईक लाईक नक्की करा मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कधी पोहलात का किंवा तुम्हाला पोहणं येत आहे का किंवा तुम्हाला पोहणं पोहायचा आनंद म्हणजे शौक आहे, कमेंट करून सांगा.
चल मार उडी.
बघा
ओ, मारलीच. भारी भारी भारी. चल रे आता चल, झालं आता टाइम झाला, जाऊ आता घराकडं.
मित्रांनो, आता मी निघणार आहे बाहेर विहिरीच्या. माझं पोहणं झालं.
हम्म. हत्ती सरड्या दिसायला, हत्ती सरड्यासारखा दिसायला तू.
मी का ओके.
हो चालेल, चल आता आपलं हंडे घेऊन घराला जाऊ.
फायनली मित्रांनो, माझं पोहून झालेलं आहे. विहिरीत किती उड्या मारल्या मला देखील माहित नाही. तुम्हाला जर माहित असलं तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. जर तुम्हाला इच्छा होत असेल पोहायची तर पोहा देखील. चला धन्यवाद.